हाय, मी अपेक्षा. तर आता ना बारा वाजत आले आणि आत्ताच आमचं म्हणजे माझं घरातलं काम आवरलं आहे आणि मामा आलेलं आहे मम्मीचं आणि त्यांचं आहे ना वरती काम चालू आहे. तर टाकी बसवायची, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असाल की टाकीचं स्टँड आणि ते आलं आहे. तर मम्मीन ते वरती तेच आवरायचं चालू आहे, कारण स्टँड वगैरे बसवायचं आहे. त्याच्यामुळे मी बसले आता आरी वर्क करायला. तर आहे ना थोडंसं राहिलेलं आहे माझं, एवढी लाईन आहे ना कंप्लीट करायची बाकी आहे. तर आहे ना मी एवढं आरी वर्क करते आणि स्लीव्ज पण बाकी आहे अजून, त्याला पण करायचे आहे. आणि संध्याकाळी आम्हाला आहे ना कोपरगावला पण जायचं आहे, कार्यक्रम आहे गोदाकाठचा, तर त्याच्यासाठी बोलवलं आहे मला. तर आम्हाला आहे ना संध्याकाळी तिकडं पण जायचं आहे. आता आहे ना चार वाजले आणि माझी पण आहे ना आवरायची तयारी चालू आहे. मी ड्रेस चेंज केला आहे, पण मला भूक लागली आहे. मी ना आता मॅगी करणार माझ्यासाठी. मम्मीने पावभाजी केलेली होती, पण पावभाजी ना मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी ती थोडीशीच खाल्ली होती सकाळी. तर आता आहे ना मी मॅगी बनवते, मग चहा घेते आणि मग मी ना माझं आवरते. मग आम्हाला जायचं आहे कोपरगावला, तोपर्यंत आहे ना ड्रायव्हर पण येतील. तर चला, माझं आहे ना आता आवरलं आहे आणि आम्हाला आहे ना मशीन पण आहे ना रिपेअरला न्यायची पिकोची. तर आहे ना ती ना पिको नाही येते तिच्यावरती व्यवस्थित. तर आहे ना आता ती मशीन खोलायची, ते वरचं काढून घ्यायचं आहे त्याचं. दादू पण आवरतोय, मम्मी पण आवरते आणि ड्रायव्हर पण येत आहे. तर आहे ना आता निघायचं आहे आम्हाला. हाय, घे ना गाडी वळून, गाडी वळून घे ना. झालं आता निघायचं आपल्याला, उशीर झालाय खूप. आम्ही आलोय आता कोपरगावमध्ये आणि आम्हाला आहे ना मशीन रिपेअरला टाकायची. आता आम्ही चाललोय दुकानामध्ये, नंतर आम्हाला जायचं सरांच्या शॉपवरती, मग तिथून आम्हाला जायचंय कार्यक्रमाला.
हा तिकडूनच घेऊ.
फायनली आम्ही आलोय आता सरांच्या शॉपला, पण सरच नाही इथं. हे कोणता आगाऊ पोरगा आहे काय माहिती इथं. तर आता आहे ना चांगले मस्त खरेदी करून घेते काहीतरी, आणि त्याला पैसेच देत नाही. चालेल ना?
आज विकायचं काहीच नाही,
आज काही पाहिलं का?
हा,
आज काहीच विकायचं नाही.
थांब थांब, तू पार्टी दिले नाही ना, थांब थांब.
गपचिप गपचिप केलं त्यांनी बाई, लई जाऊ दे, आपल्याला झालं माहित.
हा हा, या पोराला आहे ना आता पोरगी भेटली.
गपचिप गपचिप केलं.
मला मेकअपला सुद्धा बोलावलं नाही, एवढा भामटा आहे तो. खरंय का नाही?
नाही दरे भाऊ
घे होतो नशीब लय भारी आहे.
घेतो, ठेवा नाही घेतो ना, घेतो घेतो, ठेवा ठेवा ठेवा.
फायनली आमची कॉफी आली. आमचा जायचा टाइम झाला ना, आमची कॉफी आली.
घ्या, डोसा.
पाहिलं का पाहिलं?
पाहिलं काय म्हणतो, ढोसा म्हणतो.
मी पण येणार आहे अर्धा तासाने, जायचं नाही हं तिथून.
चायनीजचे हे करायला
हा नाही नाही, अरे आली तुला बोलवलं तर काय ते तू ट्रीट द्यायला पाहिजे का हो?
मला म्हणतो, मला म्हणतो बर का, मला म्हणतो चायनीजचं तिथं काय जागा रिकामी का?
भांडे घासायला प्लेट उचला
हा, मी म्हटले मी गेले तिथं मग फोन करते, मग हा ये. हे माझा माईक घरीच राहिला अगं, मला माईक घ्यायचं होतं.
मी लगेच येतो. कशी अर्धवट काम करते रे
मला सांगून नाही ठेवलं, मी पर्समध्ये टाकून ठेवलं असं दुपारीच.
काय तू पण.
आम्ही आलो होतो आता कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि हा दोन हजार सव्वीसमधला हा माझा पहिलाच कार्यक्रम आहे, म्हणजे सत्कार आहे पहिला. तर अ, ताईंनी मला कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्यासोबत होते एक एराज कंपनीचे ओनर पटेल सर, त्यांचे पण खूप खूप आभार. म्हणजे सगळ्यांचेच आभार मानते की मला आज अ, म्हणजे इथे बोलवलं कार्यक्रमासाठी. मस्त फेटा वगैरे बांधला आणि ना कार्यक्रमासाठी खूप सारी पब्लिक आलेली होती. तर सगळे भरपूर लांबून आलेले होते कार्यक्रमासाठी. आणि चैताली ताईंनी माझा सत्कार केला आणि बाहेर ना खूप छान छान स्टॉल लागलेले. तर ताईंनी ना मला सगळं सांगितली माहिती, तर कुठे कसलं स्टॉल आहे तर सगळी माहिती दिली त्यांनी खूप मस्त. आणि हा कार्यक्रम आहे ना दरवर्षी असतो, तर आहे ना चार पाच दिवस राहतो तो कार्यक्रम. अजून पण बारा तारखेपर्यंत आहे चालू कार्यक्रम. आणि सांस्कृतिक कार्यक्रम पण आहे ना खूप छान झाले. तर खूप छोटे छोटे मुलं होते, खूप भारी डान्स केले त्यांनी आणि भरपूर लांबून लांबून मुलं आलेले होते कार्यक्रमासाठी. आणि तुम्ही जर अजून या कार्यक्रमाला आलेले नसतील तर नक्की या, खूप बघण्यासारखं आहे इथं.
हे सगळे पूल दादांनी बांधलेले, मोठ्या दादानी आणि दादानी बांधलेले पूल आहेत सगळे.
सगळे पूल मोठे दादा, हा कुंभारीचा पूल झाला तर चाचरी तुमच्या इकडचा पूल पण दादानी बांधले मोठे.
हा.
हा.
आम्ही ना सगळ्या स्टॉलला भेट दिली तर खूप भारी भारी होतं. खाऊ गल्ली होती सेपरेट, परत ड्रेस वगैरे म्हणजे सगळं होतं तिथे. तर खूप अ, भारी वाटलं म्हणजे सगळ्या स्टॉलला भेट देऊन. कृषी प्रदर्शन सुद्धा होते तिथे. आणि तुम्ही पण या कार्यक्रमाला आले असतील तर नक्की मला कमेंट करा.